मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला, ही भाषा आहे का तुमची? अरे माझ्या आतड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवसच लेट आलो भेटायला. आम्हाला संडासमध्ये बसला काय अशा जर भाषा काय पद्धत आहे का ही बोलायची? ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का? हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलंय का? या प्रश्नाचं उत्तर द्या. आता तुम्ही मगा सुद्धा म्हणले माजलगावच्या सभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असं तसं, त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे. अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे. परत म्हणले त्याच्या आईबापाला विचारा, माझ्या आईबापाला पण माहित आहे दादा, माझ्या बायकोला पण माहित आहे. आता माझ्या बायकोने आईबापाने काय केलंय? तुम्हाला काय बोललेत का? मी तरी काय बोललोय का? आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असताल आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जात असाल आणि तुम्ही म्हणता त्या माजलगावच्या सभेमध्ये हे त्या राजाराव राजेंद्र राऊताच्या दारात जागा आहे का सभा घ्यायला? दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे. माझ्या पण घराण्यानं या हिंदवी स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी, गादीसाठी रक्त सांडलेलं माझं घराणं आहे. इतिहास बघा. मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडलंय, जेलमध्ये गेलोय ते पण बघा. आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा राऊताच्या दारात सभा घ्यायची. तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून, एकाला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही, महायुती सरकारचं म्हणतोय, शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, मराठ्याचे आहेत, फडणवीस साहेब ब्राह्मणाचे असतील असू द्या, अजितदादा पण मराठ्याचे आहेत. महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल, हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजूवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं, ह्या प्रश्नाची जर उत्तरं या महाविकास आघाडीला तुम्ही एक झुकतं माप दिले लोकसभेला, त्यांच्याकडनं लिहून घ्या. मला सांगा राजेभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो, अजितदादा कशी लिहून देत नाहीत ती माझी जबाबदारी. आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं, सगळे पत्रकार मराठा समाज बांधव तुम्ही आहेत, राजकीय संन्यास राजाभाऊ राऊतचा आज जाहीर, आपला राजकारणाचा संबंध नाही, यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं, पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची, ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी. आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घराणं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रामाणिकपणानं भले दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालेल, अख्खी इस्टेट गेली तरी आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी.
नमस्कार मंडळी, आत्ता आपण एक व्हिडिओ पाहिलेला आहे. तर त्या व्हिडिओमध्ये आत्ता बोलणारे जे गृहस्थ आहेत ते आहेत बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत. तर आता राजेंद्र राऊत आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये एक प्रकारचं वाकयुद्ध सुरू झालेलं आहे. तर आता हे वाकयुद्ध सुरू होण्याचं कारण काय, तर त्याला कारण असं आहे किंवा त्याची पार्श्वभूमी अशी आहे की राजेंद्र राऊत यांना महायुती सरकारने जरांगे पाटलांबरोबर बोलणी करण्याकरता पाठवलं होतं आणि त्या पद्धतीनं राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांबरोबर बोलणी केली, परंतु शासन आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा समेट घडून आला नाही. ना शासनाने जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या, ना जरांगे पाटलांनी जसं शासन सांगतंय त्या पद्धतीनं जरांगे पाटील ऐकले. हे झालं नाही आहे. आणि त्यामुळेच काय झालं तर परवा माजलगावच्या सभेमध्ये जरांगे पाटलांनी आमदार राजेंद्र राऊत यांच्यावरती टीका केली. तर त्याच टीकेला राजेंद्र राऊत यांनी काल पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उत्तर दिलेलं आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांना एक दोन प्रश्न विचारलेले आहेत. सर्वात महत्त्वाचे ते प्रश्न असे आहेत की जर आपण लोकसभेला महायुतीच्या विरोधात मतदान करायला सांगितलं मराठा समाजाला आणि मराठा समाजाने महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात मतदान केलं लोकसभेला आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीचे खासदार महाराष्ट्रामध्ये निवडून आले. तर ऑलरेडी तुम्ही म्हटला त्याप्रमाणे मराठा समाजानं मतदान केलं, महाविकास आघाडीचे खासदार जास्तीत जास्त निवडून आले महाराष्ट्रातून. तर आता विधानसभेला तुम्ही ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला मतदान करायला सांगितलं तसंच आत्ता विधानसभेला सुद्धा तुम्ही सांगताय की हे सरकार पाडायचं आहे. आता हे सरकार पाडायचं म्हणजे कोणाला आणायचं आहे, तर कोणाला आणायचं आहे तर महाविकास आघाडीला आणायचं आहे सत्तेमध्ये. तर जर महाविकास आघाडी सत्तेमध्ये येणार असेल तर महाविकास आघाडीमध्ये असणारे जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पार्टी, त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे, त्यानंतर काँग्रेस यांच्याकडून लेखी आश्वासन घ्या की आम्ही सत्तेत आल्यानंतर तुम मराठा समाजाला ओ बी सी प्रवर्गातून आरक्षण आम्ही देऊ, असं लेखी आश्वासन या महाविकास आघाडीतील पक्षांकडून घ्या, असं राजेंद्र राऊतांचं म्हणणं आहे. परंतु जरांगे पाटील ह्या म्हणण्याला तयार नाही आहेत किंवा जरांगे पाटील हे ऐकायला तयार नाही आहेत. जरांगे पाटील म्हणतात की सत्तेत जे आहेत त्यांना आम्ही मागणार, विरोधकांना आम्हाला बोलायचा काही एक अधिकार नाही आहे, आम्ही विरोधकांकडे कसं काय मा मागणी करू शकतो, सत्तेमध्ये महायुती आहे तर म्हणून आम्ही महायुतीला मागणार. आणि त्याच्यावरून हा वाद आता पेटलेला आहे. त्याचबरोबर आता मराठा समाजातील काही कार्यकर्ते जे आहेत की ज्यांनी मराठा आरक्षणाच्या चळवळीकरता काम केलेलं आहे, असे कार्यकर्तेसुद्धा जरांगे पाटलांच्या भूमिकेवरती प्रश्न उभा करू लागलेले आहेत किंवा प्रश्न विचारू लागलेले आहेत. तर जरांगे पाटलांचं सुद्धा कर्तव्य आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर हा जो काही गोंधळ मराठा समाजामध्ये निर्माण झालेला आहे किंवा मराठा समाजामध्ये जी संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे की नक्की सरकारमध्ये आणायचं आहे कोणाला, आणि आणायचं असेल ज्याला सरकारमध्ये आणायचं आहे त्याच्याकडून आपण लेखी आश्वासन घ्यायला हवं, ही जी भूमिका राजेंद्र राऊत यांनी मांडलेली आहे ती सध्या तरी म्हणजे योग्य असं वाटत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून.